आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
कसल्याही परिस्थितीत आता ही तुम्ही म्हणतात चवरे म्हणजे सगळं अंगावर सोनं आहे, अंगठे आहे, ब्रासलेट आहे, काय चेन आहे, लाकेट आहे. भाऊ एखादी अंगठी जाताना मला दिली आहे, पण तो मनाचा चांगला माणूस. चरणराज चवरे दिलदार माणूस आहे. एक विहीर फोडणारा विहीर कामगार म्हणून आयुष्याची सुरुवात केलेला माणूस तो कर्तृत्वानं आज आपल्यापर्यंत आलाय. उद्या आपल्या सगळ्यांच्या साथीची गरज आहे, लक्षात ठेवा. मला पूर्ण खात्री आहे, जशी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला तुम्ही साथ दिली तशी साथ उद्याच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये माझ्या चरणला द्या. चरणराज चवरेला मतदान म्हणजे उद्या त्याला तुम्ही आमदार राजू खरेला मतदान करता एवढं लक्षात ठेवा. आज व्यासपीठावर आमचे दोन उमेदवार इथे उभे आहेत. पेनूर गटातून चरणराज चवरे उभे आहेत, लक्षात ठेवा. आणि पोकरापूर गटातून आमचे नितीन नीळ पहलवान उभे आहेत, लक्षात ठेवा. आता ही उद्याचं मैदान हे उद्या रणांगण चालू होईल आणि या पाटकुलमधून आम्ही बी चॅलेंज करतो, नाही तर तुमची भावकी उगं खड्ड्यात पडेल भाऊ. अजून कशाचा तिकिटात त्याचा पत्त्या नाही. हा उगं पैसे खर्च करत बसेल उमेदवार तिसरा दिसली. हा बघा आता चरण भाऊ सध्या मतं मागायसाठी एवढं खड्डं करून ठेवलेले आहे की उद्या खड्ड्यातच पडला पाहिजे. म्हणून बांधवांनो, एवढी रात्र झाली तरी सुद्धा पाटकुलकरची जनता या तुमच्या आता मला शरद भाऊंनी सांगितलं की आपल्या पाटकुलमध्ये एक अपघाती घटना घडली. मी नागपूरच्या अधिवेशनामध्ये होतो तेव्हा मला येता आलं नाही, परंतु त्या परिवाराला, त्यांचे वडील इथं आहेत आजोबा, त्या परिवाराला असं असं या परिवाराला
आठ वर्षात मुलगा राहिला भाऊ, आई वडील वारले आणि भाऊ वारला, नुसता आठ वर्षाचा मुलगा राहिला आणि आजोबा.
बघा किती दुर्दैवी अशी घटना आहे. आई वारली, बाप वारला, भाऊ वारला आणि आठ वर्षाचा मुलगा मागं राहिला आणि आता हे आजोबा त्याचा सांभाळ करणार. या अशी हृदयद्रावक, हृदयाला एकदम दहाक आणणारी घटना ही या पाटकूलमध्ये घडली. सर्वप्रथम या तालुक्याचा आमदार म्हणून, या तालुक्याचा आमदार म्हणून त्या लोंढे परिवाराच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे असं जाहीर करतो आणि माझ्याकडून एक लाख रुपये हे त्या मुलाच्या पालन पोषणासाठी, शिक्षणासाठी आपण वशेकर साहेब, आपण गणा समाधान कुठे आहे? हा समाधान, तुम्ही माझ्याकडे या, मी एक लाख रुपये त्या मुला मुलाच्या नावावरती बँकेमध्ये टाका, जेणेकरून महिन्याला तीन चार हजार रुपयाचं व्याज येईल, त्या व्याजामध्ये त्या मुलाचं शिक्षण होईल. चरण भाऊ यांच्याकडून आपले भावी परमनंट जिल्हा परिषद सदस्य त्यांनी सुद्धा आता पन्नास हजार रुपये जाहीर केलेले आहेत. हा दिले ना भाऊ? हा भाऊला काय पैशाची कमी नाही. कारण मी काल ज्या वेळेला एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो, हा त्यावेळेला मला माझी चर्चा झाली, एक पंचवीस तीस पंचवीस मिनिट मी राज्याचे उपमुख्यमंत्र्यावर होतो. त्यावेळी साहेब जास्त काही बोलले नाही, पण आला होता आला होता म्हणजे चरण आला होता. हा सोनं जसं पिवळं आहे तसंच चरण भाऊचं मन सुद्धा पिवळं आहे, लक्षात ठेवा. मोठ्या मनाचा माणूस आहे, आपली सेवा करणारा प्रामाणिक उद्याचा जिल्हा परिषदचा सदस्य आहे, लक्षात ठेवा. आता ते आमचे तो आपले दोन उमेदवार तुम्हाला दाखवले, एक चरणराज आणि पलीकडे आपला नितीन नेर पैलवान. आता यांच्या सर्व कुस्ती फक्त बघा, मी या पाटकुलला मला साथ द्यावी फक्त लक्षात ठेवा. जशी विधानसभेला दिली, काल मोहोळ शहराला दिली, वशेकर साहेब एवढी साथ फक्त एवढी साथ दिल्यानंतर मी तुम्हाला आज सांगतो, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आपण जिंकल्या की राजन पाटील भारतीय जनता पक्षाला सोडतील आणि अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला भेटतील ट्रम्पला, आणि ट्रम्पच्या पक्षामध्ये जातील. एवढी साथ फक्त जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत द्या. विकासासाठी मी आज तुम्हाला सांगतो, मी शब्द देतो तुम्हाला, या पाटकुलचा चेहरा मला बदलण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये हा आमदार राजू खरे केल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.